हा, नमस्कार भैया.
नमस्कार सर.
हा कोणत्या जातीचा आहे?
हा मारवाड जातीचा आहे.
आणि याचं खासियत काय असती?
मारवाड जातीमध्ये सुंदरता खूप येते, घोडे खूप मोठे होतात हाईटला. आता ही खूप फेमस चालू आहे मारवाड जात.
आता याची हाईट किती असेल अंदाजे?
जवळपास त्रेसष्ट इंच घोडा आहे हा.
त्रेसष्ट.
हा, याचं वय आहे बत्तीस महिने.
बत्तीस महिने वय.
हो, प्रदर्शनासाठी आणलेला आहे.
आता हे प्रदर्शनासाठी आणलेलं आहे का? तर अंदाजे किंमत किती असते याची?
याला आपल्याला विकायचं नाही, किंमत काय हे याचा मोल नाही समजा.
नाही तरी समजा कोणाला विकत घ्यायचं असेल तर अंदाजे किंमत किती असते?
आपण कसं आहे, याचं किंमत आपण ठरवू शकत नाही. जे शौकीन आला तर ते एक लाखला पण मागते आणि जर दुसरा चांगला जे माहिती असणार आला तर एक करोडला पण मागते. हम्म.
ते शौकीन आहे तर ते सांभाळ.
हा, ज्याला माहिती असणार.
हा, तुम्ही शौकसाठी सांभाळा असेल.
शौकसाठीच आहे सर,
आता हे प्रदर्शनासाठी आणलं.
प्रदर्शनासाठी आणलेला आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अनुज अडकटलवार हे याचे ओनर आहेत. हां, मोबाईल नंबर सांग.
अं, मोबाईल नंबर सांगा.
Nine four zero four zero zero four zero nine four zero four zero four zero six one two.
गाव आणि
Nanded, Maharashtra.
जिल्हा.
Nanded, Maharashtra.
धन्यवाद.